के अवसर पर सेलिब्रेशन न करते हुए अगर पॉसिबल है तो आप समाज उपयोगी कार्यक्रम का आयोजन करो। ऐसे बात मेरे से कही थी। में खास करके बेलापुर मतदाता संघ में काफी बड़े पैमाने पे हेल्थ कैंप हो ब्लड कैंप हो सीनियर सिटीजनों का सम्मान हो कुछ हॉस्पिटल्स में फलों की वाटप हो ऐसे कई सारे समाज उपयोगी कार्यक्रम मेरे कार्यकर्ताओं के माध्यम से आयोजित किए गए मैं सभी कार्यकर्ता पदाधिकारी इनका सबका मैं आभार व्यक्त करता हूँ जितने भी लोग आज इस मेरे जन्मदिन पे मुझे शुभकामनाएं देने के लिए आए मुझे आशीर्वाद देने के लिए आए निश्चित रूप से उसमें सीनियर सिटीजन थे महिला शक्ति थी युवा वर्ग था तो उनकी सबकी ही एक अच्छा सामाजिक कार्य मेरे माध्यम से हो और इस नवी मुंबई शहर में मैं अच्छा काम करूँ ऐसी उम्मीदें उन सभी लोगों की हैं और उनके उम्मीदों पे खरा उतरने का मैं निश्चित रूप से प्रयास करूंगा यह विश्वास आपको मैं मिलेगा जब भी हम सामाजिक क्षेत्र में काम करते हैं और जो भी कालखंड हो और जो नवी मुंबई शहर के लिए जो उचित चीजें हैं या उस समय में जो प्रयास करने चाहिए एक विजन रखना चाहिए एक काम करना चाहिए वो सभी को साथ लेके करने का प्रयास मैंने आज तक किया है और मेरे हर काम में आदरणीय गणेश जी नायक साहब का मार्गदर्शन उनके साथ काम किए गए उनके सभी सहकारी और मेरे साथ काम करने वाले मेरे सभी क्षेत्र के सभी समाज के सहकारी इन्होंने हमेशा ही मेरे हर समय में मुझे साथ दिया है और जब भी हम राजनीतिक न सोचते हुए अगर समाज नीति की काम करेंगे अगर हम शहर की हित के लिए सोचेंगे तो निश्चित रूप से हर स्तर से आपके लिए आपसे जुड़ने के लिए लोग आएंगे आज नवी मुंबई एक ऐसा शहर है कि इस शहर में कश्मीर से लेके कन्याकुमारी तक भारत में ऐसा कोई प्रांत नहीं है कोई राज्य नहीं है महाराष्ट्र कोई ऐसा डिस्ट्रिक्ट नहीं है कोई ऐसा तहसील नहीं है कि उसका प्रतिनिधित्व इस नवी मुंबई शहर में नहीं है इस शहर का अमीर है इस शहर का व्यापारी है इस शहर का कामगार है हर व्यक्ति को सम्मान देने का काम आज आदरणीय गणेश जी नाइक साहब के मार्गदर्शन में हमारे सभी कार्यकर्ता पदाधिकारियों ने हमेशा ही किया है और उसी का ही एक नतीजा है कि लोग हमेशा ही हमसे जुड़े रहे और उनको नवी मुंबई शहर के विकास के प्रति हम कुछ कर सकते ऐसा उनको विश्वास है और उनकी उम्मीद भी है तो निश्चित रूप से आज जो मुझे शुभकामनाएं मिली है तो ये मेरे लिए एक आशीर्वाद है और आने वाले समय में समाज के लिए और अच्छा काम करने की क्षमता आज वो एक प्रेरणा और एक शुभेच्छा आहे उनके माध्यम मुझे मी आता प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या नेत्याविषयी किंवा ना ज्यांच्यासोबत आपण काम करतो त्यांच्याविषयी सद्भावना असतात आणि या नवी मुंबई स्तरावर काम केल्यानंतर या बेलापूर मतदारसंघातून मी निवडणूक लढावी अशी इच्छा ही कार्यकर्त्यांची आहे पदाधिकाऱ्यांची आणि नागरिकांची आहे आणि मी या दृष्टीनं काम देखील करायला खूप अगोदरच सुरू केलेलं दोन हजार एकोणीसपासूनच मी या बेलापूर मतदारसंघात राहतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद मला लाभतोय शेवटी जे निवडणूक कोण लढणार किंवा पक्ष कोणाला तिकीट देतो ही पक्षाचे वरिष्ठ आणि त्यांची एक एक पार्लमेंटरी बोर्ड याबद्दल निर्णय घेत असतो आणि माझं कार्य आणि जी काही परिस्थिती आहे एक न्यायिक भूमिका ही पक्षाची देखील माझ्या दृष्टीनं होईल असा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो वाढदिवसान या ठिकाणी मला खरंच माहित नाही म्हणजे अनेक म्हणजे साधारणत सहा महिन्यापासून अनेक म्हणजे कार्यकर्ते मध्ये ज्येष्ठ असतील महिला असतील युवक असतील यांच्या माध्यमातून जाताना आमचं ठरलंय असं ते म्हणत असतात परंतु मला अनेक वेळा म्हणजे मीडियाने देखील विचारलं तर म्हटलं की ही गोष्ट खरी आहे की त्यांचं काय ठरलं मला माहित नाही परंतु नव ह्या बेलापूर मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी ही माझी झालेली आहे आता त्यांच्या मनात काय ठरलंय या ठिकाणी मी नक्कीच सांगू शकत नाही परंतु ज्या चांगल्या भावना त्यांच्या आहेत ज्या माध्यमातून समाजाचं हित साधलं जाईल नवी मुंबई शहराचं हित साधलं जाईल त्या त्यांच्या भावनासोबत मी नेहमीच राहीन असा विश्वास मी व्यक्त करतो आम्ही प्रत्येकाचा सन्मान करण्याची शिकवण आम्हाला आमच्या परिवारानं दिलेली आहे आणि माझ्या आईनं मला नेहमीच सांगितलं आहे की तुम्ही आपल्या सर्व जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये जे प्रसंग असतील त्यामध्ये तुम्ही विनम्रतेनं आपलं काम केलं पाहिजे जर आपण विनम्र असाल तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये आनंद संपादन करू शकता समाधान संपादन करू शकता आणि यश देखील संपादन करू शकता जर तुम्ही अहंकार असेल जर तुमच्यामध्ये जर एखादी एखाद्याला त्रास देण्याची वृत्ती असेल तर आपल्याला अपयश येईल आपल्याला सुख प्राप्त होणार नाही आपलं यश प्राप्त होणार आहे त्यामुळे मी कधीही माझं काम करताना आपलं आपण काम करत राहायचं कोणी काय बोलतंय याचा विचार आपण कधीच करायचा नाही आणि ही भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं संविधान आणि त्यांच्या विचारानं सुरू असलेली लोकशाही यामध्ये प्रत्येकाला आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्याचं किंवा जे जे मोठं होण्याचं कार्य करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला लोकशाहीनं दिलेला आहे संविधानं दिलेला आहे त्यामुळे कुठल्याही पक्षातल्या व्यक्तीला वाटू शकतं की मी निवडणुकीला उभं राहावं पक्षांतर देखील प्रत्येकाला वाटू शकतं सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील वाटू शकतं की मी निवडणुकाला उभं राहलं त्यामुळे एखाद्या निवडणुकीला उभं राहणं ही त्या ठिकाणी एक एक चांगली स्पर्धा असं त्या ठिकाणी संबोधलं जातं म्हणजे राजकारण असो किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये ही स्पर्धा असते पण ही स्पर्धा ही सकारात्मक असली पाहिजे आपल्याला काहीतरी मिळवायचे म्हणून कोणत्या तरी उद्देशानं एखाद्याला आपण बोलणं हे योग्य ठरणार नाही आम्ही आजवर कोणाचा अपमान केला नाही कोणाचा उपमर्द केला नाही पक्षाच्या माध्यमातून जी भूमिका आलेली ती जेव्हा वेळप्रसंगी थांबून त्या प्रसंगामध्ये प्रत्येक पक्षाची उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता एक प्रामाणिक प्रयत्न